नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती. ज्या माहितीच्या अनुसार आता सोयाबीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार या ठिकाणी 1000ची तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता सोयाबीनमुळे सोयाबीनच्या बाजारभावात येणार 1000ची तेजी. पण सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव जो आहे तो सध्याच्या कंडिशनला आश्चर्यानं विचारायला लागलाय की अखेर सोयाबीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये खरंच सोयाबीनच्या बाजारभावात 1000ची तेजी येणार काय, आणि ही 1000ची तेजी येण्यासाठी आणखीन आम्हाला किती वाट या ठिकाणी पाहावी लागू शकते. चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक उत्तरे. याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सातत्याने. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनमुळे जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो तब्बल 1000 रुपयांनी या ठिकाणी वाढणार आहे. पण खरंच का की सोयाबीनमुळे सोयाबीनचा बाजारभाव 1000 रुपयांनी वाढणार आहे का? चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. प्रथम सोयाबीन आणि सोयाबीन यांचं असणारं या ठिकाणी आंतरिक रिलेशन काय आहे ते तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, क्रशिंग म्हणजे गाळप, म्हणजे 100 किलो सोयाबीन जर तुम्ही घेऊन गेला तर त्याच्या माध्यमातून 18 ते 20 किलो तेल आपणास मिळते आणि 80 ते 82 किलो सोयाबीन ही मिळत असते. मग मला सांगा, सोयाबीनचा बाजारभाव सोया तेलावरती अवलंबून असणार का सोयाबीनचा बाजारभाव सोयाबीनवरती अवलंबून असणार? तर 100% कुणीही सांगू शकतंय की सोयाबीनचा बाजारभाव हा सोयाबीनवरती अवलंबून असतो. जर सोयाबीनचा बाजारभाव हा 10% वाढला तर तुम्हाला सांगतो सोयाबीनचा बाजारभाव 15% वाढतो. जर सोयाबीनचा बाजारभाव हा 20% वाढला तर सोयाबीनचा बाजारभाव हा 30% वाढत असतो. आता इथून पुढचं चित्र कसं आहे ते तुम्हाला समजावून सांगतो.
बघा मित्रांनो, मागच्या वर्षी काय झालं होतं की आपल्याकडे जवळपास 94-95 लाख टनांपर्यंत सोयाबीन निर्माण झाली होती. याच्यापैकी 70 लाख टन सोयाबीन देशात वापरली आणि 20 लाख टन सोयाबीन निर्यात केली होती. 3 लाख टनांच्या आसपास स्टॉक शिल्लक होता. यंदाच्या वर्षी चित्र फार भिन्न आहे. कसं आहे तुम्हाला सांगतो. यंदा उत्पादनच 95 लाख टन हे जास्तीत जास्त राहू शकते. त्यातलं 10 लाख टन गेलं पुढच्या वर्षीच्या बियाणांसाठी, उरलं 85 लाख टन. 85 लाख टनांमधून आपण जर क्रशिंग केली तर तुम्हाला सांगतो 68 ते 70 लाख टनांच्या आसपास सोयाबीन निघणार. देशाची गरज दरवर्षी वाढते, तरी पण आपण मागच्या वर्षी इतकीच पकडू किंवा देशात चला 70 लाख टन सोयाबीन वापरल्या जाणार. शिल्लक राहिलेलं सोयाबीन किती? 70 लाख टन सोयाबीन जर देशात वापरलं तर शिल्लक राहते 0%. मग आंतरराष्ट्रीय बाजारात आपण निर्यात करू शकतो का? काहीच नाही. पण तुम्हाला सांगतो, आपले असणारे मैत्रीपूर्ण संबंध डायरेक्टली तोडून टाकता येत नसतात. म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन ही त्या ठिकाणी ज्या देशांना आपण दरवर्षी देतो तिथं द्यावीच लागते. जर आपण आज नाही म्हणून नाही दिली तर उद्या मग आपल्याकडे सोयाबीनचा स्टॉक जास्त झाला कोणी घेणार आहे का? तर कोणीच नाही. म्हणून भारत थोडं कमी सोयाबीन विक्री करेल, पण विक्री करावंच लागणार, निर्यात करावीच लागणार. म्हणून तुम्हाला सांगतो की भारताची सोयाबीन निर्यात होणार म्हणजे या 70 लाख टनांमध्ये अडचण निर्माण होणार. मग अशा परिस्थितीमध्ये पुढच्या 1-2 महिन्यानंतर सोयाबीन आणि या ठिकाणी असणारं मागणी पुरवठ्याचं चित्र हे बदलणार आहे. आतापर्यंत जवळपास 3.5 ते 4 लाख टनापर्यंत सोयाबीन निर्यात झालेली आहे. म्हणजे आहे त्या एकूण उत्पादनाला धक्का बसायला स्टार्ट झाला आहे. म्हणून कुणीही डोळे झाकून सांगू शकते की सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार. याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा पुढच्या 4-5 महिन्यात कमीत कमी 20% सुधारल्याशिवाय राहणार नाही. आणि सोयाबीनचा भाव 20% वाढला म्हणजे 30% सोयाबीनचा भाव हा हमखास वाढणार. आता 30% म्हणजे किती तुम्हाला समजावून सांगतो. सध्याची भाव पातळी 4500, त्याचे 30% म्हणजे 1350. 4500 प्लस 1350 म्हणजे 5850 रुपये. म्हणजे जवळपास तुम्ही लक्षात घ्या 1350ची तेजी वरचे 350 सोडून द्या, म्हणजे साधारणतः पुढच्या 3 महिन्याचा विचार केला तर 1000 रुपयाची तेजी येताना दिसत आहे. आणि सोयाबीनमुळे जर सोयाबीनचा भाव पुढील 90 दिवसात देशातील बाजारात जर 5500 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. राहता राहिला प्रश्न विक्रीचा. बघा, प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती भिन्न आहे, कुणाला पैशाची आज गरज आहे, कुणाला 4 महिन्याने, तर तुम्हाला जे परवडते ते करा. एवढंच सांगू शकतो की भविष्यात भाव मात्र पक्का वाढणार. मग वाढलेला भाव परवडतो का आज विकलेलं परवडते का सरकारला हमी भावावरती दिलेलं परवडते? प्रत्येकाची परिस्थिती भिन्न असल्यामुळे प्रत्येकाला आपला व्यक्तिगत विचार करून विक्रीचा निर्णय घ्यावा लागेल, पण भाव वाढणार हे लक्षात ठेवून विक्रीचा निर्णय घ्यावा हीच आपणास विनंती.
आता भविष्यात देशातील बाजारात जो सोयाबीनचा भाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.